दरम्यान मावळ लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होते आणि यासाठी प्रशासनाची जय्यत तयारी सुरू आहे. पंचवीस लाख मतदार असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात दोन हजार पाचशे सहासष्ट मतदान केंद्र आहेत. या मतदारसंघात तेहतीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. मुख्य लढत शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी दुरंगी आहे. संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
मावळ लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होतंय. या अनुषंगाने निवडणूक विभागाकडून जय्यत तयारी सुरू आहे. मी आता चिंचवड विधान मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की पी एम पी एल प्रशासनाकडून कशा प्रकारे बसचं आयोजन करण्यात आले. आठशे अठरा बस पी एम पी एल प्रशासनाकडून निवडणूक आयोगाला देण्यात आले. या मतदा या बसमधून निवडणूक आयोगाचे जे कर्मचारी आहेत, पोलीस असतील, V V PAT machine, control unit, ballot paper इत्यादी साहित्य हे मतदान केंद्रावरती पोहोचवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड पोलिसांकडून देखील या निवडणूक कार्यक्रमासाठी सहा हजार पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला. या मतदारसंघामध्ये तेहतीस उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. तर मुख्य लढत ही शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची होते. महायुतीकडून श्रीरंग आप्पा बारणे हे यंदा देखील निवडणुकीला उभे राहिलेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे संजोग वाघडे हे उभे राहिलेत. या मतदारसंघामध्ये वंचितचे उमेदवार देखील आहेत, माधवी जोशी म्हणून. त्यांचा काही एवढासा प्रभाव या मतदारसंघावरती पडताना दिसत नाही. तर मुख्य लढत ही शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशीच होताना दिसून येते. या मतदारसंघामध्ये पंचवीस लाख मतदार आहे, यामध्ये तेरा लाख हे पुरुष आहेत, तर बारा लाख या महिला आहेत आणि एकशे त्र्याहत्तर हे तृतीयपंथी उमेदवार मतदार आहेत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य पाहता चिंचवड आणि पनवेल हे दोन विधानसभा जे आहेत त्यामध्ये सर्वात जास्त मतदार आहेत आणि या दोन विधानसभांवरतीच ही निवडणूक अवलंबून असते. त्यामुळे यंदा या निवडणुकीमध्ये किती टक्के मतदान होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. कारण मागील दोन हजार एकोणीसची निवडणूक पाहता एकोणसाठ टक्के मतदान झाले होते. या निवडणुकीमध्ये शिवसेनाचे श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार पार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले होते. यामध्ये दोन लाखांनी शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे विजयी झाले होते. त्यामुळे यंदा या मतदारसंघामध्ये नक्की कोण उमेदवार बाजी मारणार आहे हे चार तारखेला समजणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.